Hello student.
Hi teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Is my game.
Mind Game. Correct. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
हो.
Okay, then let's play a game. इकडे पहा, तुमच्या समोर काय ठेवलंय मी आता. काय दिसतंय रे हे?
घर.
Very good. घरामध्ये चावी आहे. Very good. आता बघा, इथे मी एक घर बनवलेलं आहे आणि ही जी चावी आहे ती कुठे आहे? घराच्या आतमध्ये. तुम्हाला ती चावी घराच्या बाहेर आणायची आहे. कुठे आणायची आता?
घराच्या बाहेर आणायचे आहे.
पण चावीला हात लावायचा नाही.
नाही.
हेच तर चॅलेंज आहे. चावीला हात न लावता चावी घराच्या बाहेर आणायची आणि त्याच्यासाठी तुम्हाला चान्स मिळणार आहे तीन. कोणत्या पण तीन स्टिक तुम्ही हलवू शकता आणि चावी कुठे आली पाहिजे? घराच्या समजला गेम?
बाहेर. हो.
इझी गेम आहे.
हो.
ओके, बघूया कोणाला जमतंय आता करायला. चला, सरस्वतीपासून सुरुवात करूया. सरस्वती बेटा, रेडी? ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स हा सरस्वती, सेकंड अँड थर्ड. तीन चान्स झालेत सरस्वतीचे, है की नाही सरस्वती? सरस्वतीने काय बनवलं? इकडे एक त्रिकोण बनवलंय, है की नाही? पण चावी आली का घराच्या बाहेर? नाही, घरच राहिलं नाही सरस्वती. घराचं बघा छप्पर उडून गेलं, है ना? गेलं ना? <laughs> ठीक आहे, काही हरकत नाही बाळा, पुन्हा आहे तसंच ठेवूया आपण. कार्तिकी बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. ओके, पहिला चान्स आहे कार्तिकीसाठी हा. ओके, सेकंड चान्स आणि लास्ट चान्स. ओके, कार्तिकीने बघा काय केलेलं आहे असं. काय कार्तिकी, तुला काय वाटलं हे वेगळं घर बनलंय का? हां, बघा मी जसं घराचं बनवलं होतं की नाही आकृती, तशीच आकृती पुन्हा बनायला हवी होती. काही हरकत नाही बेटा, चावी आहे तिथंच राहिली. चावी आली का घराच्या बाहेर?
नाही.
नाही. चला पुन्हा आहे तसंच ठेवूयात आपण आणि दुसऱ्याला संधी देऊया, बघूया त्यांना तरी जमतंय का. समृद्धी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. बघूया आता समृद्धीला जमतंय का. ओके, फर्स्ट चान्स आहे हा समृद्धीचा. Second chance and one more chance Samruddhi. Okay, last chance आहे समृद्धीचा हा.
समृद्धी, काय बनवलंय सांग बरं बाळा मला. हे काय बनवलंय सांग.
सात.
चावी चावी राहिली इथे, पण घर कुठे गेलं? घर कुठे आहे सांग.
सात सात.
मी काय म्हटलं होतं, घराच्या बाहेर चावी यायला हवी, बरोबर की नाही?
सात सात.
पण घर कुठे आहे?
सात सात.
घराचं छप्पर उडून गेलंय, घर पूर्ण तोडूनच टाकलं बाबा समृद्धीने. समृद्धी ठीक आहे, चल काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेवूयात आपण. परी बेटा रेडी?
हो टीचर.
ओके स्टार्ट बेटा. चला बघूया आता परीला जमतंय का. परी ओके, पहिला चान्स आहे परीचा. पुन्हा तिथंच ठेवली परीनी स्टिक उचलून. Okay, second chance and last chance हा परी आता. ओके परी, आली का गं चावी घराच्या बाहेर?
नाही.
नाही आली, पण तू प्रयत्न तर केला ना. ठीक आहे, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेवूया आपण. सुंदरम बेटा रेडी?
हो yes teacher.
Okay start बेटा. चला बघूया आता सुंदरमला जमतंय का. ओके फर्स्ट चान्स हा सुंदरमचा. चावीला हलवायचं नाही हा सुंदरम. हम्म, ओके, आणखीन दोन चान्स आहेत सुंदरम तुझ्याकडे हा बाळा. पुन्हा तसंच ठेवायचं का? दोन चान्स घेतले. ओके सुंदरम, आली का चावी ही घराच्या बाहेर?
नाही.
आणि हे घर नाही वाटत ना आता, घराची आकृती पण थोडी बिघडवली तू, है ना सुंदरम? मी जसं घर बनवलं होतं तशीच आकृती पुन्हा तयार व्हायला पाहिजे. हा ठीक आहे, चला प्रयत्न चांगला केला त्याने. किरण बेटा रेडी? ओके स्टार्ट बेटा. अय, चावी नाही हलवायची किरण, चावी आहे तिथेच राहायचं. मी काय सांगितलं, ती किती हुशार आहे बघा, चावीला हाताने नाही स्टिकने हलवत होती. बापरे काय डोकं आहे किरणचं. किरण, चावी आपण कसंच टच नाही करायचं, काठीने पण नाही आणि हाताने पण नाही. Okay first chance, second chance and third chance. Okay तीनच चान्स होते किरण. तीन चान्समध्ये म्हणजे मी चौथा चान्स दिला असता तर मग तिने इकडे हाऊस तयार करणार होते आणि इकडे चावी राहणार होती तिची, बरोबर. डोकं काय भारी वापरले. पण आपल्याला चान्स किती आहेत किरण? तीनच. तीन चान्समध्ये झालं का हे हाऊस कंप्लीट? नाही. ठीक आहे चल, तू प्रयत्न चांगला केला, सगळ्यात वेगळी आयडिया वापरली तिने. ठीक आहे, काही हरकत नाही, पुन्हा आपण आहे तसंच ठेवूया. आर्यन बाळा रेडी का? ओके स्टार्ट बेटा. Okay first chance.
सेकंड, आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे, लास्ट चान्स. ओके, काय झालं आर्यन, सांग बरं, चावी आली का घराच्या बाहेर? नाही. आपलं चॅलेंजच हे की चावी कुठे आली पाहिजे? घराच्या बाहेर.
बाहेर.
ठीक आहे, चल काही हरकत नाही बाळा, पुन्हा आहे तसंच ठेवूया आपण. प्रणव बाळा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे आर्यनचा, सॉरी आर्यनचा नाही प्रणवचा. Okay, second chance. Okay, आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे. ओके, चला, यांनी चांगलं डोकं वापरले की शेजारी वेगळा हाऊस तयार करण्याचा त्याने प्रयत्न केलेला आहे, पण त्याचा हाऊस बनलं का? प्रणव कुठे हाऊस आहे का हे? हे काय तयार झाले नुसता चौकोन. चावी तर आली इकडे बाहेर, पण हे हाऊस नाही. जशी मी हाऊसची आकृती बनवली होती की नाही बाळा, तशीच पुन्हा तयार व्हायला पाहिजे होती. चल, पण तू वेगळा प्रयत्न केला सगळ्यांपेक्षा, व्हेरी गुड हा बेटा. पुन्हा आहे तसंच ठेवूया आपण. चला, आता चौथीची आली आहे स्वानंदी, बघूया तिला जमतंय का. स्वानंदी रेडी बेटा?
Yes teacher.
Okay, चला, बुद्धीचा वापर कर स्वानंदी, कसं काय जमेल त्याचा विचार कर. फर्स्ट चान्स, तीन चान्समध्ये चावी आली पाहिजे घराच्या बाहेर. प्रयत्न कर बरं, जमतंय का तुला? दोन चान्स झालेत, लास्ट चान्स राहिलेला आहे. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. म्हणून सतत प्रयत्न करत राहायचं लाईफमध्ये, है की नाही स्वानंदी? जमलं का बाळा तुला? नाही जमलं, काही हरकत नाही. बघा इथे हाऊस तयार नाही झालं स्वानंदी, ठीक आहे, काही हरकत नाही बेटा. चलो पुन्हा आहे तसंच ठेवूया आपण. श्रीराज बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता श्रीराजला जमतंय का. ओके श्रीराज, पहिला चान्स आहे तुझा. एकाच वेळेस दोन स्टिक हलवतो श्रीराज. ओके, चला, फर्स्ट चान्स झालाय श्रीराज. सेकंड चान्स, आणखीन एक लास्ट चान्स आहे तुझ्याकडे. ओके, चला, श्रीराजने इकडे हाऊस तयार करण्याचा प्रयत्न केला होता श्रीराजने, है ना श्रीराज? पण ही स्टिक मात्र तशीच राहिली, इकडे हाऊस इनकम्प्लीटच राहिलं. पण छान प्रयत्न होता बाळा तुझा, व्हेरी गुड. ठीक आहे, पुन्हा आहे तसंच ठेवूयात आपण. स्वरा बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता स्वराला जमतंय का. तीन चान्स आहेत स्वरा तुझ्याकडे. सगळ्यांपेक्षा थोडासा वेगळा विचार कर स्वरा, की कसं उत्तर मिळेल. Okay, first chance, second, And last chance. काय झालं स्वरा सांग आता. आली का चावी घराबाहेर? नाही आली. बघा चावी काही घराच्या बाहेर आली नाही. ॲक्च्युली हाऊस स्ट्रक स्ट्रक्चरच तिथं दिसत नाही आता, आहे की नाही? ठीक आहे, चल काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेवूया. श्रीषा बेटा रेडी? ओके स्टार्ट बेटा. Okay Shrisha first chance, second chance and last chance. हा श्रीषा, काय झालं श्रीषा? चावी तर इथे आहे, पण हे काय हाऊस वाटतं का श्रीषा?
नाही.
हे तर चौकोन तयार झाला इकडे, आहे की नाही? आणि ही स्टिक तर तशी शिल्लक राहिली. ठीक आहे चला, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. Ananya ready? Okay start. Okay first chance Ananya. Okay second chance and last chance. हा अनन्या. अनन्या काय हे तुटकं फुटकं घर आहे काय हे? अनन्या हे काय घर वाटत नाही. चला ठीक आहे, तिने सगळं थोडासा वेगळा विचार केला सगळ्यांपेक्षा, पण काही हरकत नाही बाळा, पुन्हा आहे तसंच ठेव. पंकज बेटा रेडी?
हो टीचर.
ओके स्टार्ट बेटा. बघूया आता पंकजला जमतंय का. ओके फर्स्ट चान्स आहे पंकज तुझा. विचार कर की कसा हाऊस बनेल. ओके फर्स्ट चान्स आहे. ओके अजून दोन चान्स आहेत तुझ्याकडे, बघ विचार कर. सेकंड चान्स आणि आता लास्ट चान्स आहे पंकज तुझ्याकडे. ओके काय डायमंड बनवलं की काय काय आहे पंकज? हाऊस तर तयार झालं का? नाही झालं. चला ठीक आहे, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेवूया. भार्गवी बेटा रेडी? ओके स्टार्ट बेटा. ओके फर्स्ट चान्स आहे भार्गवी तुझा. ओके आणखीन दोन चान्स आहेत हा भार्गवी तुझ्याकडे. बघ कुठे ठेवता येईल.
सेकंड चान्स, आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे. चला, भार्गवीने प्रयत्न केला, पण भार्गवी हाऊस झालं का प्रॉपर तयार?
नाही.
नाही. ठीक आहे, चल काही हरकत नाही बाळा, पुन्हा आहे तसंच. वीरू बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता वीरूला जमतंय का. ओके, फर्स्ट चान्स आहे वीरू तुझा. Second chance and last chance आहे. तू जवळ आहे अगदी उत्तराच्या, फक्त व्यवस्थित कर. ओके, तीन चान्स तिचे झालेले आहेत. व्यवस्थित ठेव त्या स्टिक हललेल्या. Okay, very good. बघा वीरूने अगदी व्यवस्थित बनवलेलं आहे. फक्त हे जे हाऊस आहे ना वीरू, थोडंसं व्यवस्थित बनव, बाकी तुझं परफेक्ट झालेलं आहे. स्टिक व्यवस्थित, व्हेरी गुड. बघा तिने हाऊस बनवलेला आहे आणि आता चावी कुठे आलेली आहे?
घराच्या बाहेर.
Very good. तीन चान्स मध्ये वीरूने अगदी परफेक्ट चावी घराच्या बाहेर आणलेली आहे. तिच्यासाठी जोरदार टाळ्या.
एक दोन सुंदर, एक दोन बढिया, एक दोन.
सुंदरम डान्स करतोय का? Very good Veeru. Winner of the game is Veeru Didi. Very good Veeru, excellent work and congratulations. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.